तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओवरती. आणि आता आपण निघालोय धबधब्याला. म्हणजे आमच्या इथं एक वरती dhabdhaba आहे, ते बघू शकता इथं. तिथं असं आहे, तिथं आता आपल्याला जायचं आहे. आता मी घराकडून आलोय आणि ही काय आमची चालायचीच वाट आहे दररोजची. तर पाऊस भरपूर आहे आणि तरी आम्ही छत्री घेतल्या. ही छत्री बघू शकता तुम्ही. आणि एकच छत्रीत दोघं निघालो आम्ही. आणि माझ्या अंगावरती काय नाही, फक्त छत्री दोघांच्या अंगावर आहे. आणि आपल्याला जायचं तिथं, तर छत्री खाली गेली बघा, तिथं जायचं आपल्याला. ते डायरेक्ट तलावात पाणी पडते. तर चला, इथून हे रोडचं काम चालू आहे, हे बघू शकता तुम्ही, रोडचं काम चालू आहे इथं. आणि आता इथं आपल्याला ट्रॅक करत वर जायचं आहे, ट्रॅकिंग करत आपल्याला वर जायचं आहे. ही काय पायवाट आपली दररोजचीच आहे, पण <laughs> बाजू त्या पाऊस आहे भरपूर. तर म्हटलं जाऊया तुम्हाला, ते काय विषय नाही. हे पुढे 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 हा छोटासा ट्रेक आहे, म्हणजे छोटासा आहे. वरती जायला डोंगरावर चढावं लागतंय आणि ते डोंगरावरचं पाणी म्हणजे ते रानात येते खाली आणि ते डायरेक्ट तलावात पडते. तुम्हाला तलाव गावतो. हे काय दररोजची पायवाट आहे, त्यामुळे एवढं काय थकवा जाणवत नाही. तिथं dhabdhaba आहे ते छोटासा, आणि त्या धबधब्यामुळे तलाव भरतोय एवढा.
लोकांना पोहण्याचा आनंद घेतो.
आणि आम्ही जेव्हा बारकं होतो, म्हणजे आता पण पोहतोय, पण आता गेलो नाही अजून. पण जेव्हा बारकं होतो तेव्हा पावसाळ्यात डेली सकाळचं पोहायला जायचो. लय पोरं होते तेव्हा, आणि तेव्हा खूप मजा यायची.
लोकच निघालो खायला आवडेल.
का ये तुला सांगतो कसा व्हिडिओ.
असं ना रे.
तर आता जवळ जवळ निघालो आणि पाऊस पडायला आलाय. ते बाबा छत्री घेऊन ये वर.
तुला आवडेल का मागे?
रेनकोट आणणार तो, पण रेनकोट राहू दे म्हणलो आणायचं. मोबाईल बसतोय, मोबाईलचा डिस्प्ले जायला आला भिजत. तर आपण आता धबधब्याच्या जवळ निघालेलो आहे. आम्ही आलेलो आहे धबधब्याशी, छोट्याशा आमच्या धबधब्याशी आलेलो आहे, वरच्या टेकडीवरच्या. आता वेट फॉर अ व्ह्यू, तुम्हाला व्ह्यू दाखवतो मस्त सिनेमॅटिक व्ह्यू बघा पुढचे. लय पाणी नाही, थोडंसं पाणी आहे, त्यामुळे आलो इथं.
हा छोटासा dhabdhaba बघू शकता तुम्ही पाठीमागं, त्याच्या मागे तुम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ बघितला असला तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. घरापासून आमच्या जवळच आहे, तिथं आमचं घर आहे, तिकडं त्या साईडला घर आहे तिकडं खाली, आणि इकडे हे वर डोंगरात आहे, म्हणून तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करूया. तर कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला धावतो या धबधब्याचा उगम कुठून आहे. उगम म्हणजे लय काय मोठा म्हणजे कुठून असा आलेला नाही, तो रानातल्याच पाण्याचा उगम, रानातल्याच पाण्याचा खाली पाणी पडते, ते डायरेक्ट तलावाला जाऊन मिक्स होते. तरी पण तुम्हाला जातो उगम कसा आहे कुठे नाही, तर एंडपर्यंत सोबत राहा माझ्या, बाकी काय विषय नाही. त्या वाटते मोबाईल नवीन घेतलाय, पडाय बेडायचा. तुम्हाला उगम दावायचा होता तो हा उगम आहे, असं वरून पाणी येते, हे बघा यावर सगळं पाणी येते वरून, आणि हे असं जाऊन ते खाली. तर ब्लॉग मध्ये एवढंच होतं, छोटासा dhabdhaba, आमच्या गावातला छोटासा water fall एवढाच होता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाकी काय, बाकी मागची व्हिडिओ पण बघून घ्या. चला.
है तेरी बाहों में जीना है, मरना है इश्क में तेरे.